नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर भावांनो, आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा, मी आता मुंबईला गेले होते पण परत रिटर्न आले मी चार दिवसातच. आधीच एवढ्या सुट्ट्या झाल्या होत्या तरी पण मला यावं लागलं इकडं. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे हे बघा, तुम्हाला आधी व्हिडिओ टाकला होता, तुम्हाला म्हणलं ना मी नंतर दाखवते तुम्हाला काय नुकसान झाले ते. हे बघा, हे आपलं वावर, हे बघा, हे घर. आणि जे ते वावर फाटल्या गेले, तुटल्या गेले ना, तो मधून रस्ता आहे, दिसतंय तुम्हाला, रस्ता आहे तो. पावसाचं पाणी आलं, नदीचं, सीना नदी आहे आम्हाला, सीना नदीचं पाणी आलं आणि तो रस्ता तुटला, रस्ता तुटला आणि ते पूर्ण वावरामध्ये आला. हे बघा, मेन रस्ता, मोठा रस्ता, तो पूर्ण वावरात आला. की एवढं पाणी होतं, एवढं पाणी होतं की त्या पाण्याला एवढा वेग होता ना, पाणी पूर्ण घरात शिरलं होतं. नशीब घर पडलं नाही, उभा आहे घर, त्याचेच गेले तर घराला सगळे चारी पण कोपऱ्याने, पण उभा आहे, गेलं नाही घर. त्याच्यामुळं मला लगेच यावं लागलं. हे बघा, हे एवढी नुकसान झालेली आहे. हे बघा, ह्याच्या पहिला मी एक व्हिडिओ टाकला होता गेल्या पंधरा दिवसात तुरीचं, तर ही अशी हालत झाली तुरीची, ही पिकाची अशी हालत झाली बघा, दिसतंय. <laughs> काय करणार, ही अशी हालत झाली. आणि ह्याच्यामध्ये नुसतं पाण्यानेच ते वायाला गेले नाही तर हे रस्त्याचा सगळा माल आहे ना, रस्ता पूर्ण तुटून त्या तुरीमध्ये सगळं सपाट झालं. हे सगळं पडलं, हे दारातच उभी आहे मी, हे सगळं पावसाने दारात वाहून आलेलं आहे हे. आणि एवढे नुकसान झालेले आहे. नुकसान ते जाऊ दे, तुरीचं पिकाचं जाऊ दे, पण हे किती मोठे नुकसान झाले बाबा, कुठून कट होऊन गेले, किती कट झाले. आणि हे असंच नदीच्या कडाला आहे, तिथं तर वावरच कट होऊन गेलं आहे पाण्यामध्ये. नदीची कडं आहे ना त्या साईडला, तिकडं नदी अजून लांब आहे आणि तिथून पाणी इथं आलं होतं. हे घरापासली साईड दाखवते तुम्हाला, हे घराच्या जवळ आहे. इथून जी नुकसान होत गेली ना, हे पहा घराच्या मागून इथून वरच्या साईडला, आम्हाला वरच्या साईडला तिकडं जागा नाही, वरती घर बांधाय म्हणून खालीच बांधलेलं आहे, तालीच्या खालीच. इथून नुकसान होत गेली ह्या पावसाच्या पाण्याने तर इथपर्यंत. आणि मग मला कसं तिकडं मन लागणार, म्हणून चार दिवसात मला इकडे यावं लागलं. आता बघू काय होतंय काय नाही ते, किती दिवस लागते जायला. आता जे सी बी आलेलं आहे, येतात अधिकारी करतात, चाललं आहे काम, काम करायचं काम चाललं आहे. आता काय होईन ते होईन, जसं होईन तसं होईन.
विलाज नाही आता. दाजी नाही तर घरी, ते गेलेत बाहेर, जसे काम होतं त्यांना. आता मी वरती त्या साईडला जाऊन तुम्हाला दाखवलं असतं सगळीकडं, त्या साईडने कशी नुकसान झाली. रस्त्याच्या पडेल पण तितकीच नुकसान झालेले. तिकडचं नाही दाखवलं तुम्हाला, तिकडं पण असंच झालं आहे, काहीच बदल नाही. पण काय म्हणतात ना, निसर्गाच्या पुढं जाता येत नाही कोणाला. निसर्ग येतो, काही करू शकतं, निसर्गाच्या पुढं नाही जाता येत कोणाला. हातातलं गेलं मग तकदीरातलं नाही गेलं ना आपल्या. हे बघा, आणि कोणच नाही काय करू, पाण्या पाण्यापुढं काय करणार, काहीच नाही करू शकत. घरामध्ये म्हणताना तर एवढा चिखल माती, घरामध्ये कपडे भिजले, सगळं सामान भिजलं, घरामध्ये एवढे नुकसान झाले. पण ते नाही दाखवत तुम्हाला, ते काय ठीक आहे ते, पण जास्त मनाला लागतं हे. हे बघा, हे मनाला लागतंय जास्त. एवढे छान तुरी आल्या होत्या, हं एवढं मस्त, एवढं <clears throat> रान मी व्यवस्थित करून गेले होते. आणि हे बघा कसं होऊन बसलं. आणि ॲक्च्युली आम्ही जास्त करून मुंबईलाच होतो पहिल्यापासून. इकडं येण्याचा विचारमध्ये आताही तीन चार महिन्यामध्ये आत्ता आलो आम्ही इकडं, नाही तर मुंबईलाच होतो आम्ही इतके दिवस. म्हणलं तिकडं काय मनात आलं काय माहिती ह्यांच्या, नाही नाही म्हणले सविता आपल्याला गावाला जायचं आणि शेती करायची, पडीक ठेवूस तर काय करायचं, करूया शेती आपण, जाऊ दे ह्या वर्षी नाही तर पुढच्या वर्षी, आहे की नाही. हार नाही मानायची, लढा देत राहायचं, असं काम आहे माझं. मी हार मानित नाही कोणत्या गोष्टीला. फक्त मनाला लागलं हे वावराचं थोडं मनाला लागलं. हे तर काहीच नाही अजून, हे रस्त्याचे म्हणजे घराच्या समोरची साईट आहे. नदीच्या कडाला एवढं नुकसान झालेलं आहे, दाखवन मी तुम्हाला, अति नुकसान झालेलं आहे तिकडे. काय करणार, म्हणून ते व्हिडिओ काढायला ह्याला माझं जास्त मन <laughs> लागत नाही आहे. टेन्शनमध्ये असते, एकतर घरचं टेन्शन, बाहेरचं टेन्शन, पोरांचं, कामाचं, सगळं एक एकदम टेन्शन येऊन जातं. आणि काय बोलायचं आणि काय सांगायचं. सकाळपासून हे बाहेर आहेत, फिरतात, काय काम आहे त्यांचं ते. कसं वाटतंय बघा बरं तुम्ही, एवढं व्यवस्थित होतं. जाऊ द्याचं, जे होईन ते होईन, आता झालं ते झालं. घरामध्ये पाणी शिरलं, घरामध्ये पाणी शिरलं त्याचं काही नाही वाटत मला, काय थोडंफार झाले नुकसान घरामध्ये, पण जास्त मनाला लागतंय हे.
त्यांना असं वाटलं, तुमच्या दाजीला असं वाटलं मी हिला गावाला चल म्हणलो म्हणून हिला राग आला असं आणि हे असं झालं. पण त्यांच्या थोडे हातात आहे का तेव्हा ते? हां, आपण जे पण करतो चांगल्यासाठीच करतो ना, वाईटासाठी थोडी करतो आपण. त्यांच्या थोडे हातात आहे. झालं ते झालं, काय करणार, विलाज नाही त्याला. आणि म्हणून मला इकडे यावं लागलं. आता पोरं म्हणते जाऊ दे मम्मी, दे सोडून, कशाला तू टेन्शन घेते. पण तसं नसतं ना, असं म्हणून थोडी जमतं आहे. आता हे झालं ते हे नीट करून घ्यावंच लागेल त्यांच्याकडून, बरोबर आहे ना? नीट करून नाही घेतलं तर कसं होणार? त्यांनी आले आणि बघितलं ना, त्यांना लय टेन्शन झालं. ह्या काही दारामध्ये वट्टा होता, पूर्ण वट्टा वाहून गेला. ते बघायला मला एवढं आता तुमच्या संग बोलते ना, मला एवढं खराब वाटतंय. पहिलं होतं कसं, नाही झालं कसं, इलाज नाही. घरी पोरं दोघंच, गेल्या वेळेस पण पंधरा दिवस दोघांनाच ठेवून आले होते, आता पण दोघंच घरी येतं. त्यांचे खाण्याचे हाल होतात. फक्त इथं आलं एवढंच एक होतं की दाजीचे दुख दुखण्याचं टेन्शन राहत नाही त्यांना. इथं आलं ना त्यांना बरं वाटतं, इथं तब्येत ठीक वाटते त्यांची. इथं आले ते की म्हणलं त्यांच्यासाठी जाऊ ते आता, जे होईल ते होईल, चला म्हणलं. पण खरंच खूप मनाला लागतं हे बघून, तुमच्या पण मनाला लागत असून तुम्ही पण विचार करीत असताना की काय झालं हे म्हणून. हां, विलाज नाही त्याला आता. आणि माझे जास्त ब्लॉक येत नाही तर आता इथनं पुढं आहे दोन तीन दिवस तर बनवत जाईन.